स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. सुसंस्कृत राजकारणाची परंपरा जपणाऱ्या संगमनेर नगर परिषदेत यंदा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये चुरशीची लढत रंगण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर आज संगमनेर शहरालगत असलेल्या गंगामाई घाटावर आमदार सत्यजित तांबे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी संगमनेरकरांना मिळणाऱ्या स्वच्छ पाण्यापासून ते नगर परिषदेला मिळालेल्या विविध बक्षिसांपर्यंत विकास कामाचा लेखाजोखा मांडला. तसेच वृक्षारोपण, स्वच्छता आणि पर्यावरणपूरक उपक्रमाबाबत बोलताना आमदार तांबे यांनी संगमनेर टू पॉईंट झिरो या संकल्पनेचा उल्लेख करत सांगितले की, पुढील पन्नास वर्षाचा आराखडा आणि जाहीरनामा तयार करून तोच पुढे ठेवून काम केलं जाणार आहे.
आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आता संगमनेर टू पॉईंट झिरो म्हणजे संगमनेरची पुढची आवृत्ती कशी असावी या दृष्टीने आता कामकाज सुरू केलेलं आहे. संगमनेरमध्ये मूलभूत व्यवस्था सगळ्या झाल्यात, आता संगमनेरनी भरारी घेतली पाहिजे. आम्ही काम केलंय, आता कमाल करायची आहे, अशा पद्धतीने संगमनेरनी आता भरारी घेण्याच्या दृष्टीने पुन्हा मुंबई असतील आणि या पूर्ण आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवरील मोठ्या शहरांमध्ये आमचे मुलं मुली जातात नोकरीच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने. त्यांच्याही काही अपेक्षा आहेत की हे शहर कसं असलं पाहिजे, इथं कशा पद्धतीने काम झालं पाहिजे. तर त्या दृष्टीने संगमनेर टू पॉईंट झिरो अशा पद्धतीने संगमनेर शहराची पुढची आवृत्ती आणण्याची जबाबदारी आता आम्ही नव्या पिढीने खऱ्या अर्थाने घेतलेली आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने कशा पद्धतीने काम झालं पाहिजे, कशा पद्धतीने संगमनेरकरांचा एक विकासाचा आराखडा असला पाहिजे, असा पुढच्या पन्नास वर्षाचा संगमनेर शहराचा विकासाचा आराखडा तयार करण्याचं काम हे आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. त्यासाठी संगमनेर शहरातील, तालुक्यातील इतर रहिवासी असलेले किंवा इथले परंतु जगभराच्या कानाकोपऱ्यात गेलेल्या सगळ्या नागरिकांसाठी आम्ही एक आव्हान करतो आहे का त्यांनी समोर यावं आणि संगमनेर त्यांच्या स्वप्नातलं संगमनेर किंवा संगमनेरमध्ये कशा पद्धतीने विकास असावा याचे त्यांचे काही कल्पना असतील, सूचना असतील तर त्या त्यांनी आम्हाला कळवाव्या आणि संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही त्या माध्यमातून तयार करू आणि संगमनेरकरांच्याच इच्छा आकांक्षाप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करणार आहे. ह्या जाहीरनामा तयार करत असताना आपल्या संकल्पना त्याच्यामध्ये श्रमिक कष्टकऱ्या जनतेपासून, हमाल माथाडी कामगारांपासून, दोन दीन दलित गोरगरीब माणसापासून ते मध्यमवर्गीय असतील, उच्च मध्यमवर्गीय असतील, नोकरी करणारे असतील, डॉक्टर, इंजिनियर, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, कारखानदार असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, आबालवृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांना आम्ही विश्वासात घेणार आहे आणि त्यांना विश्वासात घेऊन संगमनेरकरांचा एक जाहीरनामा आम्ही तयार करणार आहे. त्यासाठीची ही सगळी सुरुवात आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी इथे एक क्यू आर कोड आपल्या सगळ्यांसमोर देत आहे. या क्यू आर कोडवर एक फॉर्म आहे. हा फॉर्म जर आपण भरला तर त्याच्यामध्ये येणाऱ्या सूचना सगळ्या आमच्याकडे येतील. या सू सूचना सगळ्या एकत्रित करून आम्ही संगमनेरकरांचा एक जाहीरनामा तयार करणार आहे आणि तो जाहीरनामा घेऊन, तो वचननामा घेऊन आम्ही लोकांपुढे येणार आहे. हा जाहीरनामा फक्त नावापुरता जाहीरनामा नसेल तर तो आमचा शब्द असेल की कशा पद्धतीने पुढच्या पाच वर्षात, पुढच्या पन्नास वर्षाच्या आराखड्याला डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करणार, याचा एक याचा एक प्लॅन, याचा एक मास्टर प्लॅन, याचा एक रोडमॅप आम्ही आता संगमनेरकरांच्या पुढे ठेवणार आहे. ते पण त्यांच्याच कल्पना घेऊन, त्यांच्याच कल्पनेतून, त्यांच्याच सूचना घेऊन योग्य रीतीने करण्याचा आमचा मानस आहे. या निवडणुकीमध्ये जनतेच्या मनातला माणूस लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही देणार. देत असताना तो शिकलेला असावा, तो त्याचं चारित्र्य चांगलं असावं, त्याच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नसावा, तो साधारणतः लोकांच्या सुखदुःखामध्ये जाणारा असावा, अर्ध्या रात्री सुद्धा त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला असावा. असे जे जनतेच्या मनातले जे काही नगरसेवकांसाठी जे निकष आहेत, अशा जनतेच्या मनातला उमेदवार आम्ही देणार आहे.
आपल्या नगर परिषदेत नगराध्यक्षाचा चेहरा असा कोण असणार आहे?
मी जसं सांगितलं तसं प्रत्येक जनतेच्या जनतेच्या मनामध्ये जनतेचा कौल घेऊन आम्ही त्यांच्या सल्ल्यानुसार, लोकांच्या सल्ल्यानुसारच आम्ही उमेदवार या निवडणुकीमध्ये रिंगणात उतरवणार आहे.
तसेच जनतेच्या मनातला चेहरा नगराध्यक्ष पदावर दिसेल असं सांगत त्यांनी आगामी निवडणुकीचं रणशिंग फुंकल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. त्यामुळे आता संगमनेर नगर परिषदेत कुणाला संधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, संगमनेर.